नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, मोहा, भारत सरकार यांनी स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत स्वच्छता पंधरवडा मार्फत स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही मोहीम देशात सप्टेंबर 14 ते 2 ऑक्टोबरपर्यंत या कालावधीत राबविण्यात येणार असून सदर मोहिमेअंतर्गत आज दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी महाप्रशासक तथा मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार यांच्या मार्गदर्शनाखाली न.प.
प्रमाणावर करू आणि हे सगळे कपडे त्यांनी सलाईबन म्हणून आहे आदिवासी काही संग्रामपूरच्या भागात तिथं लोकांना दिले होते. त्या लोकांना दिवाळीपूर्वी कपडे दिले गेले आणि घरातलं कचरा कमी झाला.
लायन्स क्लब ज्ञानगंगा नांदुरा अध्यक्ष आणि मार्गदर्शन केले.
असा त्यामागचा उद्देश सफल झालेला आहे. तेच कार्यक्रम आपण आता यांच्यामार्फत, यांच्या मदतीनं नगरपालिका शासनाच्या निर्देशाने आपण करणार आहे.
यावेळेस न.प. कार्यालयीन अधीक्षक श्री गणेश मुळे साहेब, पाणी पुरवठा अभियंता नीरज नाफडे, लेखापरीक्षक श्री राणे साहेब, श्री मोहन राठोड साहेब व सर्व न.प.चे कर्मचारी उपस्थित होते.
आज आपला RRR सेंटरचं उद्घाटन होत आहे इथं. या सेंटरला आपल्या कर्मचाऱ्यांच्या घरी जे काही जुने चपला, बूट, जुने कपडे, काही टाकाऊ वस्तू असतील त्या इथं आणून द्यायच्या, जमा करायच्या, ज्या कचऱ्यात टाकतो आपण त्या इथं द्यायच्या. याच्यात इलेक्ट्रॉनिक वस्तू, कपडे, पृष्ठ, जुन्या चपला, हे सगळं रियूज होऊ शकते आणि ते रियूज केल्यामुळे रिड्यूस होते, कचऱ्याची उत्पत्ती कमी होते. हे सगळं मिक्स झालं म्हणजे तो कचरा असते आणि हे जर वेगवेगळं केलं गेलं त्यापासून देखील गरजूंना त्यापासून पुनर्वापर करता येतो व त्याच्यापासून संपत्तीची निर्माण होते. आपला मेन उद्देश याच्यातला हाच आहे. आज आपल्यासोबत लायन्स क्लब नांदुरा सुद्धा या कार्यात जुळलेला आहे. लायन्स क्लब नांदुरा आणि आपण दोघा मिळून गावात आवाहन करतो आहे आणि आव्हानात हे लोक सुद्धा आपल्याला सामाजिक जनजागृती करून नागरिकांकडून कपडे मिळवून देणार आहे. त्या कपड्याचा आपण पुनर्वापर करण्यासाठी श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या आवारात आपण तिथे एक काउंटर उघडणार आहे. ज्या लोकांना गरजेप्रमाणे कपडे पाहिजे असतील त्यांनी तिथून घेऊन जावे. नेकीची दिवाल आपण तिथं एक स्थापन करतो आहे.
छोट्या प्रमाणात होत होतं. ते इतके गरजू लोक आहेत आणि त्यांना ते दरवर्षी आम्हाला फोन करतात, सर आम्ही तुमची वनभोजनाची व्यवस्था करतो, तुमची थांबण्याची रेस्टची व्यवस्था करतो, पण तुम्ही इथं या आणि आमच्या मुलांना किंवा इथल्या लोकांना कपडे वाटप करत त्यांचा दरवर्षी फोन येतो. काही कारणास्तव मागच्या वर्षी हा आमचा संयुक्त विद्यमानाने हा होणारा उपक्रम हा नवीन नाही आहे, हा बऱ्याच वर्षापासून आम्ही घेत आलो आहे आणि नगरपालिकेसोबत आमचे विविध उपक्रम सतत राबत असतात. नीरज सर आमचे लायन मेंबर आहे, त्यानंतर राठोड सर यांचं नेहमी आम्हाला सहकार्य लाभत असतं. हा जो उपक्रम आहे की आपण कपडे कलेक्ट करतो, त्यातले चांगले कपडे छाटून नंतर जे उरलेले जे चांगले कपडे आहेत ते आतापर्यंत आम्ही आदिवासी एरियामध्ये जाऊन गरजू लोकांना डिस्ट्रीब्यूट करत होतो दिवाळीच्या आधी. आणि हिवाळा चालू झाल्यानंतर दिवाळीनंतर ब्लँकेट आणि स्वेटरचं कलेक्शन करून तेही आम्ही.
शुभारंभ आपल्या शहरातील नामांकित लायन्स क्लबचे पदाधिकारी तसेच आपले धडाडीचे असे नापडे साहेब आणि कर्तव्यात कसूर न करणारे आणि कर्तव्याची जाणीव ठेवणारे असे राठोड सर आणि शारिक सर, आपल्या नांदुरा शहरातील स्वच्छतेच्या बाबतीत आपण जो पुढाकार घेतलेला आहे, आपण जो जो काही प्रयत्न करताय तो खरोखर उल्लेखनीय आहे. आपल्या नगरपालिकेचे ब्रीद वाक्यच आहे, जनसेवा ही ईश्वर सेवा. या सेवेच्या आपल्या जसं ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्याप्रमाणे आपण आपला विभाग हा अति तत्परतेनं पुढं नेत आहे आणि नांदुरा नगरपालिकेचे नाव उंचावत आहे. त्याच्याबद्दल मी खरोखर तुमचा अभिमान आहे. सो मी कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना विनंती करतोय की उद्या तर नाही पण परवा, आज एकच करायचं आहे, घरी जायचं आहे, आईला बायकोला मुलांना सांगायचं आहे की बाबा तुला नको असलेले कपडे बाहेर काढ आणि आईला किंवा मिसेसला सांगायचं आहे की हे कपडे धुवायचे आणि आपणच उचलायचे, प्रेसच्या दुकानात न्यायचे आणि 10 रुपयाच्या कमीत कमी 20 ते 25 पन्न्या भेटतात चांगल्या रिसायकलिंगवाल्या, त्या पन्न्या घ्यायच्या, त्यात स्टॅपलर करून ते प्रत्येक ड्रेस असो कोणताही आयटम असो तो पॅक करून द्यायचा आहे.